नमस्ते, Aashirwad Tumcha या चॅनलवर आपले सगळ्यांचे मी खूप खूप मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे चवळीची उसळ. हे चवळी मी रात्रभर भिजवून ठेवलेली आणि आता ही उसळ करायला घेते. आता थोडा वेळ हे मी बाजूला ठेवते. आता चवळीच्या उसळसाठी लागणारा मसाला बघा. मी इथे एक कांदा कापून घेतला आहे, हे थोडे लसूण घेतले आहेत, 5 ते 6 पाकळ्या आहे, अर्धा इंच आलं घेतलं आहे आणि सुकं खोबरं किसून घेतलं आहे, अर्धी वाटी आहे. तर आता हे सर्व मी भाजून घेते मसाला. इथे मी मसाला भाजून घेतला आहे, खोबरं, कांदा, आलं, लसूण. इथे मी कोथिंबीर घेतली आणि एक टोमॅटो चिरून घेतला आहे. तर हा मसाला मी आता हे वाटून घेते मिक्सरला. मी मसाला वाटून घेतला. आता आपण चवळीची उसळ फोडणीला घालू. तर इथे मी कुकर ठेवला आहे आणि त्यामध्ये तेल घालून घेते. 1 ते 1.5 चमचा तेल घालून घेतलं आहे. तेल व्यवस्थित असं गरम होऊ दे. आता तेल गरम झालं आहे, त्यात मी थोडंसं अर्धा चमचा जिरं घातलं, थोडंसं हिंग घालून घेतलं आहे आणि हा कांदा चिरून घेतलेला आणि थोडंसं कढीपत्ता आहे. थोडा गॅस मिडियम केला आणि कांदा छान असा गुलाबी रंगावर परतून घेते तेलामध्ये. इथे कांदा हलका असा गुलाबी रंगावर परतून घेतलाय तेलामध्ये. आपण आता याच्यामध्ये मसाले घालून घेऊ. थोडीशी हळद घातली मी, हे मिरची पावडर घालून घेते. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालून घ्या. पावडर 1.5 चमचा घालते मी. तेलामध्ये थोडंसं मसाले मी परतून घेते तेलामध्ये आणि आता हे वाटलेलं वाटण घालून घेते. आणि हे पण छान असं वाटण तेलामध्ये परतून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. तेल सुटेपर्यंत 2 मिनिटं मी परतून घेते. वाटण घातलं आणि मसाला मी छान असं परतून घेतलाय 2 ते 3 मिनिटं. आता त्यामध्ये आपण ही चवळी घालून घेऊ. चवळी व्यवस्थित अशी मिक्स करून घेते आणि मिक्सरचं भांडं मी धुवून घालते, पाणी घालते थोडं. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊ. अजून थोडंसं पाणी घालायला लागेल, चवळी शिजायची आपल्याला, त्याच्यामुळे अर्धा चमचापेक्षा थोडंसं मी कमी घातलं मीठ आणि गरम मसाला घालते अर्धा चमचा. हे मिक्स करून घेते. इथे थोडंसं पाणी घातलं आणि मिक्स करून घेतलं. मी झाकण लावते आणि 3 शिट्या करून घेते. इथे कुकरला मी 3 शिट्या दिल्या आणि गॅस बंद करून घेतला. कुकर आता थंड झाला आहे, आता खोलून बघते मी. चवळी छान अशी शिजली गेली आहे मस्त. इथे आपली चवळीची उसळ तयार झाली आहे. छान वाटते आणि पटकन होते, जास्त वेळही लागत नाही. माझी रेसिपी तुम्हाला ही आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.